Bachchu Kadu यांनी दादर इथं शिवतीर्थ निवासस्थानी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज सकाळीच भेट घेतली. Bachchu Kadu यांच्या आगामी आंदोलनासंदर्भात या भेटीमध्ये चर्चा झाली. यावेळी कडूंनी मराठवाड्यातला शेतकरी यात्रेचं राज यांना निमंत्रण दिलेलं आहे. Bachchu Kadu हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करतात आणि या संदर्भात दोन्ही नेत्यांची बैठकीमध्ये चर्चा झाली. आंदोलनाची पुढची दिशा आणि राज ठाकरे यांचा सहभाग यावर चर्चा झाल्याचं कळतंय. मनसे सोबत आली तर शेतकरी लढ्याला यश मिळेल अशी भावना Bachchu Kadu यांनी यावेळी व्यक्त केली. मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे देखील यावेळी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि Bachchu Kadu यांचं आंदोलन या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आहे. तर राज ठाकरे यांच्या सहभागामुळे Bachchu Kadu यांच्या आंदोलनाला कसं वळण मिळतं हे सुद्धा पुढच्या काळामध्ये पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकरी जो अडचणीत सापडलेला आहे आणि सरकार त्याची जे काही टिंगलबाजी करत आहे ते फार चुकीचं आहे. म्हणजे देवेंद्रजी ज्या पद्धतीनं म्हणतात का दुष्काळ पडला तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू, आणि दुष्काळ पडायची वाटच आता स सरकार शेतकऱ्यांनी पाहावं असं एकंदरीत जे चित्र उभं केलं जात आहे ही शेतकऱ्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मी आमंत्रणही केलं दिलं की आता आमची जे मराठवाड्यात यात्रा निघणार आहे त्या यात्रेत राजसाहेबांनी यावं आणि शेतकरी म्हणून संबोधित करावं. काकरी आमचं तर शेतकऱ्यांचा असा आमचं स्वप्न आहे का शे मुंबई अनेक वेळेस बंद होताना आम्ही पाहिली, ती शेतकऱ्यासाठी एक दिवस बंद राहिली पाहिजे. आमचा तोही उद्देश हे आहे का किमान अर्धा एक तास दोन तास मुंबईनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं, कारण ही आर्थिक राजधानी आहे देशाची आणि या राजधानीतूनच आमच्या शेतकऱ्याला एक दिलासा देणारा आवाज निर्माण व्हावा, त्या अपेक्षा आमच्या राजसाहेबाकडे आहे.